मौजे पुरंदावडे सदाशिवनगर येथे श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीचं बक्षीस वितरण विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व विधानसभेचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यावेळी सुसत्यप्रभादेवी रणजितसिंह मोहिते पाटील, विश्वतेज सिंह मोहिते पाटील, सो शिवांशिका राजे विश्वतेज सिंह मोहिते पाटील यांची उपस्थिती होती. या तुळशीच्या झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक शंभू महादेव अक्षय शेठ पिसाळ, किरणभाऊ खताळ शेवर यांचा हिरा शेठ बबन शेठ चोरमोले यांचा कॅप्टन माळशिरस, द्वितीय क्रमांक श्री गुरुदत्त प्रसन्न साई भैयासाहेब माळशिरस, तृतीय क्रमांक श्री कनेर सिद्ध प्रसन्न संत बाळूमामा प्रसन्न, चतुर्थ क्रमांक गुरुदत्त प्रसन्न इस्टर बारा तेरा मारकडवाडी, पाचवा क्रमांक आकाश पाटील सदाशिवनगर प्रथमेश हॉटेल पळस मंडळ. यावेळी उपस्थित सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, वेगवेगळ्या पदांचे पदाधिकारी, श्री महालक्ष्मी यात्रा कमिटीचे पदाधिकारी व बैलगाडा मालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैलगाडा शर्यतीचे आयोजक पैलवान विठ्ठल अर्जुन यांचा सन्मान दोन्ही आमदार यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.